या सर्वांनी लाईव्हला. गोरखनाथ दादा, जय गजानन माऊली. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. फर्स्ट टाईम आल्याबद्दल, फर्स्ट कमेंट केल्याबद्दल thank you, thank you. जेवण झालं का तुमचं गोरखनाथ दादा? बाकी ज्यांनी कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. झाले का? बरं आहे. तब्येत कशी आहे हो गोरखनाथ दादा? जेवण झालं का तुमचं? लाईक डन भाभी. ओके, thank you सार्थक भैया, धन्यवाद. हो गया क्या आपका खाना? लाइक डन करो, स्क्रीन को डबल टच करके लाइव को लाइक करो, चैनल को नया होगा सब्सक्राइब करो. पटापट या रे लवकर लवकर लाईव्हला. कहाँ से हो? मैं अकोला से हूँ. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र से हूँ मैं. आप कहाँ से हो भैया? मुंबईला आहे, मुंबईला आहे. कशाले हो गोरखनाथ दादा? हो गया. अच्छा अच्छा. क्या खाया खाने में? मैं यूपी. अच्छा अच्छा सार्थक भैया, कोई बात नहीं. आजमगढ़ से हूँ. अच्छा अच्छा, बहुत दूर से हो.
लाईक डन करा सर्वांनी, पटापट कमेंटा करा लवकर लवकर. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. आप सुंदर, बहुत सुंदर लग रही है. Okay, thank you. Membership ले लो सार्थक भैया आप. ग्रीन कलर में कमेंट आ जाती है फिर. चला पटापट पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. बरं, हां. बुर एडिटिंग बॉय. लाईक करा रे सर्वांनी पटापट पटापट. दोनच्या पुढे लाईक वाढवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा कसे आहेत तर कमेंट करून सांगा. मेंबरशिप लाइव में क्या नया है? हाँ, मेंबरशिप लाइव में नया नहीं है, मेंबरशिप ऑप्शन है ना लाइव में. तुम मेंबरशिप लिया तो ग्रीन कलर में कमेंट आ जाती है आपकी, ऐसे वाइट कलर में नहीं आती है. तुम हमारे चैनल के मेंबर बन जाते हो. लाईक डन करा, चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. एडिटिंग बॉय वेगळा बोलू राहिला, जाय भोकात.
बाबू, काय पाहिजे?
थांब, देतो. बोला रे सर्वांनी पटपट, लवकर लवकर. येऊन नाही राहिले, कुठं हरवले काय माहिती सगळेजण. नेटवर्कचा लईच प्रॉब्लेम आला हो गौरव दादा. हरिविजय आत्ताच गेले जेवण करून दुकानात. जेवले आणि दुकानात गेले. विजय साळुंके दादा, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. या नेटवर्कचं काय करावं काही समजतच नाही बाप्पा. नेटवर्कच नाही येऊन राहिलं लाईव्हमध्ये.
तुमच्या नावाची ID मावशीच्या लाईव्ह खूप घाण करत आहे. जाऊ द्या, मेंटल लोक आहेत, मला काय नाही करा लागत. आपको कितने पैसे मिलते हैं यूट्यूब से? मिलते हैं थोड़े फार. तुम सपोर्ट करेंगे तो मिलेगी, तुम सपोर्ट नहीं करेंगे तो कैसे मिलेगी? बाई शुभांगी मावशी लय शिव्या देत तुला. देऊ दे, गु खाऊ दे. मेरा भी चैनल था, वीडियो भी था. अच्छा, कोई बात नहीं. कौन सा चैनल था? दोनच्या पुढे लाईक वाढवा रे पटापट पटापट. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रोहित चव्हाण दादा हाय, नमस्कार. पर कॉपीराइट से सारे वीडियो डिलीट हो गए. हाँ, कॉपीराइट आ जाती है उस पे, वीडियो पे. जो वीडियो डालना है वही वीडियो डालना पड़ता है, दूसरे वीडियो नहीं डालने पड़ते. कॉपीराइट आ जाता है चैनल पर, वीडियो पर ऐसा हो जाता है. मैं नहीं डालती दूसरे वीडियो, मैं जो मेरे वीडियो है वही डालती हूँ.
मम्मी, मैं दाल दुखून राहिली.
हम्म. दाढ दुखू राहिली? मग खाता काय एवढं कचर कचर आहे बाप्पा.
खाऊन घेतो फक्त.
जय महाराष्ट्र. जेवण झालं ताई तुमचं? ताई हो, झालंय झालंय माझं. तुझ्या नावाची ID घेऊन सगळे लाईव्ह फिरत आहे. फिरू दे, फिरू दे, फिरू दे. जलने वालों की दुआ, तभी तो दुनिया जलती है. जलने दो, जलने दो. मला काही फरक पडत नाही. असं वाटते आता थंडीचे.
जलने दो बाई हे.
तिचं कोण बेबी?
दात दुखून राहिली.
हा, ते नाही, त्यांना नाही दुखून राहिले.
हे लंबा खाता असं.
हो का? बाई मला बोलता नाही तुम्ही. बोलते ना. धीरज दादा हाय. किती रुपये मिळायला आतापर्यंत उठून कडून, यूट्यूबकडून? मिळाले मिळाले, येतात पैसे. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. शुभांगी कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहे धीरज दादा?
परमेश्वर दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अशी जाईल निघून तुझ्या जीवनातून. मस्त. बरं बरं. जेवण केलं नाही का दुपारचं? झालंय जेवण माझं. चल बाय, ती कोण येते मी पाहून. हो हो, जाय. आवाज छान आहे, thank you. असं गाणं म्हणल्यावर तकलीफ होती. संदीप दादा हॅलो. कशाची तकलीफ होती हो माय? असं गाणं म्हणल्यावर तकलीफ होती, कशाची तकलीफ होती? लाईक डन करा सर्वांनी पटकन पटकन. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी जाईल निघून तुझ्या जीवनातून, मला भेटाया तू धडपडशील र. कोणीतरी होती खरी मला जीव लावणारी, कोणीतरी होती खरी मला जीव लावणारी. एक दिवस हे आठवून तू रडशील र. बाई, लई मजा येते अलकाच्या लाईव्हला. जा. संजय दादा हाय. काय खाताय काय नाही? 27 केले ना. मला एक वेळी मी महिन्याला एक मोबाईल घेऊ शकतो एवढे पैसे मिळत होते. हो काय? लय पैसे मिळत होते मग तुम्हाला तर. सुरेश दादा हाय. ओ सांगोला बसला, अकोल्याचा आहे तुम्ही. हेमंत दादा हाय. जितेश दादा हाय. व्हॉट्सअप हाय. नशिबात गाण्याची आठवण तकलीफ होती. Nice song, thank you. गाणं म्हणा ना. म्हणलं म्हणलं मी ना आता, पण कॉपीराईट स्ट्राईकमुळे सगळं खड्ड्यात गेलं. अरे तय्या जेवण. आवाज काय चांगला आहे. Thank you. खूप छान आवाज, thank you. केवड्याचं पान तू हे गाणं बोल की. मेंबरशिप सुपर चॅट करा. मला नाही येत ना, मला तकलीफ होती. कायची तकलीफ होती हो माय, गाणं आहे ते. तुम्ही सर्वांनी लाईक डन करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. नुसतं बडबड करतेत, काही सपोर्ट करत नाहीत. गाणं मंडळ म्हणलं नाही. गाणं मंडळ नाही म्हणजे?
नमस्कार ताई. नमस्कार सागर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सपोर्ट कसं करायचं अजून? सपोर्ट कसं करायचं? मेंबरशिप घ्या, सुपरचॅट करा. ते नाही करत. ताई, तुम्ही लई गोड बोलताय. Thank you. Sanjay दादा, बोला ना. संजय शिंदे दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालंय का तुमचं? बाकीचे कुठं हरवले काय माहिती माय. झालं का जेवण? झालं झालं, आत्ताच झालंय. निसर्ग राजा ऐक सांगते, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा ऐक सांगते. मला पूर्ण नाही गाणं येत ते. ईश्वर दादा हाय. शिंदे दादा बोला. हो संजय दादा. आहो हे गाणं की, आहो हे गाणं की. कोणी माझ्या मनात लपलंय. ताईसाहेब, यामटन काईला भाजीला काय बनवलं आहे? मटकी. मटकी बनवली होती. असू दे, खूप छान. ओके, मला पूर्ण नाही येत माहिती गाणं, तेवढंच येते फक्त. असं गाणं म्हणल्यावर जीवाला तकलीफ होती. काही तकलीफ नका होऊ देऊ. अगं, हे गाणं लाव आधी म्हणत होता मगाशी ते गाणं. हो का? बरं. का चाललात तुम्ही आलात म्हणून, का चाललात तुम्ही आलात म्हणून, जरा थांबा ना. वा, काय छान दिसतंय, काय हे रूप तिजलेलं, मग पहा. त्याच्या पुढे नाही. अगं, हे गाणं लाव आधी म्हणत होतं ते. ते अशी जाईल निघून तुझ्या जीवनातून. जमलं. दुसरं काय बनवलं नाही का? बनवलं नाही ना दुसरं. दुसरं आलूचे पराठे केलतं. अजून काय म्हणतात नाही, मटकीची भाजी केलती, अजून चिवडा केलता, अजून पोळ्या केलत्या. चला, पटापट पटापट लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.
पतली बहुतेक म्हणून मानला. मम्मी, माझी मम्मी तर असं गाणं म्हणते जसं काही टेप रेकॉर्ड आहे. दादू, संदीप जेवला का माय? संदीप, जेवण झालं का माय तुझं? कशी जाईन निघू तुझ्या जीवनात, हे गाणं मला जास्त तकलीफ होती. मॅम, तुम्ही कुठून ताई? मी अकोल्यावरून. साहिल दादा हाय. मी म्हणत नाही बाई आता, कशी जाईल अशी जाईल तुझ्या जीवनातून. व्हिडिओ काढलेला आहे मी, पाहून घ्या त्याच्या त्या गाण्यावर व्हिडिओ काढलेला आहे, तो पाहून घ्या. आजचा व्हिडिओ आहे, सर्वांनी बघून घ्या. शॉर्ट व्हिडिओ. लाईक डन करा सर्वांनी. संदीप जेवला काय? सचिन दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करायला विसरू नका. आता म्हणलं गाणं मला जास्त तकलीफ होती, एका समाज प्रेम करतोय म्हणून तकलीफ होती. हो का? जेवण पण उलिसक मेथीची भाजी मला नाही आवडत. मग काय आवडते तुले? कारलं? काय करतेस ग? काय नाही, लाईव्ह घेते आता. आत्ता संगोल्याची पुढे गेलो. हो का? लाईक डन करा बरं पटपट पटपट. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. चला लवकर लवकर. सचिन दादा कुठून आहे? मी अकोल्यावरून आहे. लाईव्ह म्हणजे दिसत नाही का काय करत आहे तर? दिसल्यावर विचारतात काय करते तू. पुण्याला चाललोय, पुण्याला डाळिंब घेऊन पुण्याला चाललोय. बरं बरं बरं, काय हरकत नाही संजय दादा, एक पेटी द्या मला डाळिंबाची. कारलं भेटत नाही मार्केटमधून, विलुप्त झाले तेच तर मोठी फजिती झाली. कशी काय उभी आहे का हो? कशी काय रे संदीप, कारलं कुठे काऊन नाही भेटत? भेटते ते कारलं. आपण आणू कुठून बी कारल्याले, तरी बी कारल्याची भाजी करू. याला घुरं येऊ राहिलं निरा. मला चटणी भाकर आवडते, मी खेड्यात राहतो. आम्हाला पण लय आवडते चटणी भाकर. खूप सुंदर दिसता हो तुम्ही. Thank you. Hairstyle change करा, जुनी झाली स्टाईल. आमच्याकडे मुळा आहे, पाहिजे का? Very nice. Okay Namdev दादा, thank you. चला पटकन पटकन, ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी लाईक करा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. ताई उभं राहून लाईव्ह करता का हो? केवल दादा, लाईक डन केल्याबद्दल thank you. जेवला काय रे? चष्मा कुठे आहे? What is आहे माझ्याजवळ चष्मा, पाहिजे का तुले? दिसत नाही काय?
लाईक डन कर, सुपर चॅट कर, सुपर स्टिकर कर, मेंबरशिप घे. केवल दादा, मला तकलीफ होते गाणं म्हणलं, मी मुलीसंग प्रेम करतोय गाणं म्हणल्यावर. हो काय? बरं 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 बरं. काहून ते करत नाही का प्रिया? तुम्हीच करता का एकटी? ते नाही करत का? मला जोदऱ्याची भाकर आवडते. आता मा हे जोदरा कोय होय? ताई, तुमचं नाव काय आहे सांगा. शुभांगी, चष्मा घाल, अजून भारी दिसशील. तू मेंबरशिप घे पहिले केवल दादा, तू मेंबरशिप घे. ऑनलाईन टाईम भेटलं तेव्हा राहतील, पण मी कधी ऑनलाईन असतो? तरी मला शिक्षण नाही. अरे सांग काय करा.
मम्मी, तोंडात फोड झाला.
तोंडात ते फोड झाला का? आ का? कसं काय झालं रे? हा, मोठाच्या मोठाच झाला. सांग काय करतं, एक एकच होऊ राहिलं माय. मा शिवांशले फळ झाला व माय लय मोठा.
ढुंगणाले झाला.
ढुंगणाले झाला फळ, ढुंगणाले. मा शिवांच्या ढुंगणाले फळ झाला.
आणि
प्रल्हाद
आणि तोंडात नाही झाला.
सोडकर, बोला हो प्रल्हाद दादा. संदीप हिंगणे, तुया माय मुळा लय आवडते म्हणे, मले आणजा म्हणे चांगला मोठा पाहून, संध्याकाळी आणतो म्हणा. सांग बाबू तुया मायले. काय बाप्पा शुभांगीताई, त्या दिवशी काही चॅटिंग नाही झाली. मी तुम्ही अकोल्याले चालले होते तुम्ही. हाव काय माय भारत दादा, बरोबर आहे. मी गावाला येत होते ना, तेव्हा तुम्ही चॅटिंग करत होते, म्हणून मग म्या म्हणलं मी चालली बापा, आता बंद करते लाईव्ह. भारत दादा, जोंधळे नाही बघितले काय ग? गहूसारखं पीठ करतात. नाही बा, ते नाही माहीत. रामदास दादा हाय, नमस्कार. हरिभाऊ जेवले हो? शिल्पानं जेवण दिलं का नाही तुम्हाला? शिल्पाकडे गेले ना माय हरिभाऊ, लय दिवस झाले, 5-6 दिवस झाले शिल्पाच्या घरी जायला.
आता तुला दुखला माझं मत.
लय स्लो चालू आहे बाई लाईव्ह, सरी पाय दुखून येते माय नुसते. ताई, तुमचे सबस्क्राईब किती वेळ झाल्यावर लाईव्ह आलता? लय झालते माय 3000 सबस्क्राईब. दिगंबर दादा हाय, नमस्कार. 3000 झालते सबस्क्राईब तेव्हा मी लाईव्हला आलते. मला लाईव्हच नाही माहीत होतं स्टार्टिंगला. दार वाजू नको ना रे.
हाय, कुठून आहे? मी अकोल्यावरून. जवळपास प्रेम करते पण तिला वेळ भेटत नाही का आम्हाला. पप्पाजी, तुम्हाला माहीत असेल, जुद्रची भाकर बनवतात. मम्मी नुसती ढ आहे. नाही ना रे, आमच्या इकडे नाही ना कोणते जुद्र होईत. त्या एखादं गाणं म्हणा काय कडवई, लय भारी आवाज आहे तुमचा. नाही बापा. ताई, सांगोल्याच्या बाजारात येतोय का रविवारी? नाही बा, नसतो येत बापा. बोला पटापट पटापट. बाकीचे कुठं हरवले? सोमनाथ दादा, धनश्रीताई, माधव दादा, चरण दादा, वैभव दादा, वैदू, शिवा पाटील, संजय दादा, सगळेजण कुठे हरपले? कमेंट करा सगळेजण पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. काय त्या बाजारात तुझ्या आजीची तेरवी आहे? काय त्या बाजारात आजीची तेरवी आहे? हट्ट माय, हे नेटवर्क बी लई स्लो चालू राहिलं. नाही बसून आएंगे ना, बसून नाही लाईव्ह होत ना, तसंच तर नेटवर्क नाही येऊ राहिलं याले. तसंच नेटवर्क नाही चाललं याचं नेटवर्क. काही खरं नाही आहे, नेटवर्कच नाही आहे अजिबात. हरिभाऊचा मोबाईल ठेवायला पुरला असता घरी. आता हरिभाऊचाच मोबाईल ठेवतो उद्यापासून घरी. नेटवर्क नाही येऊ राहिले याले. हरिभाऊच्या याच्यातून लाईव्ह घ्यायले मोबाईल घरीच ठेवा लागते आता. आकाश दादा नमस्कार वहिनी. नमस्कार हो आकाश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे आकाश दादा? लय स्लो चालू आहे बाई.